मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अखेर सोलापूर पोलीस भरतीचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, ही सोलापूरचं कट ऑफ लिस्ट आहे. सोलापूर शहर तर ग्रामीण नाही मित्रांनो, शहराचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. तर ओपनचं तुम्ही कट ऑफ लिस्ट बघू शकता. मेल कॅन्डिडेट तर 40 कट ऑफ लागलेलं आहे आणि फिमेलचं 37 मित्रांनो. ओके, तर ओपनचं male candidate 40, female 37, ex serviceman 32, sportsman 34, home guard 36. जागा इथं कमी आहेत मित्रांनो, 30-34च्या आसपास जागा आहेत, तर त्यासाठी कट ऑफ लवकर लागलेलं आहे. इकडं मैदान चाचणीचं प्रोसेस संपलेलं आहे. पुढचं प्रवर्ग आहे ST. STमध्ये मेल कॅन्डिडेटसाठी 28 लागलेलं आहे आणि फिमेलसाठी 26, एक्स सर्व्हिसमॅनला जागा नव्हते. स्पोर्ट्समॅनला 30 कट ऑफ लागलेलं आहे आणि होमगार्डला पण 30 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो EWS. EWSचं तुम्ही बघू शकता, मेल कॅन्डिडेटचं 25 कट ऑफ लागलेलं आहे आणि फिमेल 26, बाकी कुठल्याही कॅटेगरीला जागा नव्हते. आणि पुढचा प्रवर्ग आहे SCBC. Male candidate 25 आणि फिमेल 35 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर ही आहे मित्रांनो सोलापूर शहर पोलीस भरतीचं कट ऑफ लिस्ट. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही रायटिंग एक्झामला क्वालिफाय झालेले आहे. तर याचा PDF file पण आम्ही टेलिग्रामला पोस्ट केलेलं आहे मित्रांनो. आता लेखी परीक्षासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी पण त्यांनी जाहीर केलेली आहे. तर कमीत कमी तुम्हाला कट ऑफ सांगितलं तेवढं मार्क मिळालं असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला पात्र ठरलेले आहात मित्रांनो. इथं पूर्ण तुम्ही डिटेल बघून घ्या मित्रांनो. Application ID, name, chest number, category आणि तुमचं रिझर्वेशन कुठलं आहे ते बघा, male, female, ex serviceman, home guard काय ते आणि टोटल फिजिकलचे मार्क हे सर्व तुम्ही तपासून घ्या मित्रांनो. काही तक्रार वगैरे असेल तर 24 तासाच्या आत आत तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे मित्रांनो काय तर लेखी परीक्षा त्यांनी ज्या तारखेला सांगितलं होतं तेच तारीख इथं फायनल करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर लेखी परीक्षासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा ही 7/7/2024ला घेण्यात येत आहे. सोलापूरची मित्रांनो SVCS high school, तर अक्कलकोट रोडवर ही हायस्कूल आहे मित्रांनो, मोठी हायस्कूल आहे, मोठं शंकरचं मंदिर आहे या ठिकाणी. तर 7/7/2024ला इथं लेखी परीक्षा होणार आहे. ओके, तर ज्या उमेदवारांचं निवड झालेलं आहे लेखी परीक्षेसाठी त्यांचं अभिनंदन. तर मित्रांनो लेखी परीक्षेची तयारी चांगल्या प्रमाणे करा मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इकडनं कट ऑफ लिस्ट जाहीर होणार आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट लागल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत ते कट ऑफ लिस्ट नक्कीच पोहोचवणार आहे. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो सिद्धेश्वर हाडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो, तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका. 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्नपत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले आहे, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.